लाडक्या गणरायाचं आगमन अवघ्या काही तासांवर आहे. त्यानंतर अनेक गणेश भक्तांच्या घरात गणरायाचं आगमन होणार आहे. कोणाच्या घरी दीड दिवस, सात दिवस तर कोणाच्या घरी दहा दिवसांसाठी बाप्पा विराजमान होणार आहे. मात्र ठाण्यातील एका अलवियाने एक दोन नव्हे तर चक्क हजारो बाप्पांच्या मूर्तीचं संकलन केलंय. दिलीप वैती या कलाकाराने गणेश मूर्तीचे संकलन करून अनोखा छंद जोपासला आहे. दिलीप वैती याचे घरच बाप्पामय बनलेले आहे. देश विदेशातील हजारोंच्या वर गणेश मूर्ती त्यांच्या घरामध्ये विराजमान झालेल्या आहेत. गेली पस्तीस वर्षे दिलीप वैती हा छंद जोपासत आहे.
प्रत्येक रूपाच्या पाठी एक विशिष्ट एक त्याची कथा आहे, त्याचं येण्याचं कारण आहे आणि ते येऊन इथे छान विराजमान झाले. त्यामुळे जे तुम्ही म्हटलं इथे खूप छान की आम्हाला आज बाप्पाच्या घरी आल्यासारखं वाटलं, तर हे माझं भाग्य आहे का मला त्यांनी या घरात राहण्याची परवानगी दिली. त्यामुळे मी हे घर माझं आहे असं कधीच म्हणत नाही. त्यामुळे हे घर बाप्पाचं घर म्हणूनच प्रसिद्ध आहे.